शहापूर तालुक्यातल्या अतिदुर्गम भागात माळजवळच्या शासकीय आश्रमशाळेत विद्यार्थी अंधारात शिक्षण घेतात. त्यांना धड जेवणही मिळत नाही. त्यामुळेच आदिवासी प्रकल्प विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड यांनी आज या शाळेला भेट दिली.
पाहिलं या विद्यार्थ्यांना अंधाऱ्या कोठडीसारख्या वर्गात या विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावं लागतंय. माळ इथल्या आश्रमशाळेमध्ये इयत्ता पहिली ते सातवीत 250हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. भाड्याच्या खोल्यांमध्ये वर्ग भरत असून या वर्गांना व्हेंटिलेशनचा प्रकारच नाही. 2 ते 3 वर्षांपूर्वी 5 एकर जागा खरेदी केली, मात्र या जागेची अद्याप नोंदणी केली नसल्यानं जागा शाळेच्या नावावर झालेली नाही. या ठिकाणी शाळेचं बांधकाम करण्यासाठी 6.5 कोटी रुपयांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. या आश्रमशाळेत बऱ्याच वेळेला भाजीपाला नसल्यानं विद्यार्थ्यांना केवळ तिखट भातावर आपली भूक भागवावी लागते. मुलींसाठी स्वच्छतागृह नसल्यानं आंघोळीसह सगळे प्रातविधी उघड्यावर करावे लागतात. शाळा 3 ठिकाणी भरवण्यात येत असून जेवणासाठी वेगळ्याच ठिकाणी जावं लागतं. त्यामुळेच आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड यांनी आज या शाळेला भेट दिली.
इथे इमारतीची आवश्यकता आहे, इमारतीला जागा त्यांनी दिलेली आहे, ती इमारत ताबडतोबीनं व्हावी. त्याच्यानंतर इथं रस्त्यांची सोय व्हावी, विजेची व्हावी, प्यायला पाणी नाही, पाण्याची योजना व्हावी, या ग्रामस्थांच्या मागण्या आहे. या शाळेला विद्यार्थ्यांना सकस अन्न मिळावं, चांगलं व्हावं, वेळेवर व्हावं, याच्या शासनाने शासनानं उपाययोजना केल्या, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. म्हणून मी इथल्या प्रकल्प अधिकाऱ्यांना सक्त सूचना केल्या, असा पुरवठादार असला तर बदलून टाका, परंतु मुलांना सकस अन्न दिलं पाहिजे, मुलांना पोटभर अन्न दिलं पाहिजे. त्याच्यात कुठेच सरकारची काटकसर नाही. फक्त अंमलबजावणी करणारे जर कोणाची होत असेल चूक तर त्याच्यावर निश्चितच कारवाई आम्ही करू.
आदिवासी विकास मंत्र्यांनी आश्वासन दिल्यानं ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांच्या मनात विश्वास निर्माण झालाय. लवकरात लवकर शाळेचं काम व्हावं अशी इच्छा सर्वच जण बाळगून आहेत. फैयाज शेख, साम टीव्ही, शहापूर.
मुंबई शहर आणि उपनगरात कालपासून ढगाळ वातावरण आहे. शिवाय आर्द्रताही वाढली आहे. अरबी